श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपतीची मातीची मूर्ती घरी आणून सिद्धिविनायक या नावाने तिच्या पूजा केली जाते. भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात गणपतीची अनेक प्रकारे उपासना केली जाते. विविध बाधा दूर होण्यासाठी व मनोकामना पूर्ण होण्यासाठी अनेक जण संकष्टीचे व्रत करतात, विनायकाची पूजा करत असतात. विनायक हे गणेशाचे एक लोकप्रिय नाव आहे. या दिवसात अनेकांना वेड लागते ते म्हणजे गणपती बाप्पांचे, आपल्या लाडक्या गणेशाचे. ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पाचे घरोघरी आगमन होते. मोठमोठ्या सार्वजनिक मंडळातील बाप्पा हा अवघ्या काही दिवसातच मंडपात सज्ज सुद्धा होऊन जाणार आहे. सर्वत्र आपल्याला मंगलमय वातावरण पाहायला मिळत आहे. सुखकर्ता दुःखहर्ता असणाऱ्या बुद्धीच्या देवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्तगण श्री गणेशाची पूजा करतात. म्हणूनच यंदा श्री गणेश चतुर्थी जी आहे तर ती सात सप्टेंबरला असणार आहे. यापासून पुढील दहा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव सुरू राहील. सतरा सप्टेंबरला लाडक्या गा बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन होईल. या काळात ज्येष्ठा गौरी आव्हान, पूजन आणि गौरी विसर्जनही केले जाईल. पाच दिवसांच्या गणपतीला बारा सप्टेंबरला विसर्जन करण्यात येईल. गणपती बाप्पांचा जो मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त, त्यामध्ये बघा दोन शुभ मुहूर्त आहे. त्यामध्ये सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासनं ते बारा वाजून पंचावन्न मिनिटांपासनं हा अभिजित मुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनंतर सर्वार्थ सिद्धियोग तयार होत आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला संध्याकाळी स्थापना करायची असेल तर मग ती तुम्ही दुपारी दोन नंतर करू शकता. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी चार शुभ संयोग जुळून आलेले आहेत. यामध्ये बुधादित्य योग, सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, शशराज योग आणि नवपंचमी योगाचा शुभ संयोग आहे. या काळात श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होत असतात आणि त्याचबरोबर आपल्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्याही पूर्ण होत असतात. स तर बघा, गणेश चतुर्थी आहे सात सप्टेंबरला, म्हणजेच येत्या शनिवारी. अवघे तीन ते चार दिवसामध्ये गणपती बाप्पांचं आगमन हे प्रत्येक घरामध्ये होणार आहे आणि आपण त्या दिवसाची अगदी आतुरतेने वाटसुद्धा बघत आहोत. तर गणेश चतुर्थीच्या अगोदर आपल्या घरातील अशा काही वस्तू आहेत त्या आपल्याला आपल्या घराच्या बाहेर फेकायच्या आहेत, जेणेकरून गणपती बाप्पा हे अगदी खुश आपल्या घरामध्ये सुद्धा विराजमान होतील. तर कोणकोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्यामध्ये बघा, आपल्या घरामध्ये जे काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात बघा, इल इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात ज्या बंद पडलेल्या असतात तरीही आपण त्यांना सांभाळून ठेवलेलं असतं. अशा ह्या इलेक्ट्रॉनिक वस्तू त्या तुम्ही एकतर नीट करून आणू शकता किंवा मग जर चालतच नसेल तर त्या तुम्ही घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आणि त्याचबरोबर काचेच्या वस्तू, काचेच्या एखाद्या फुटलेल्या वस्तू असतात बघा, क ब कप असतो, त्या कपाला जर दांडी नसेल असा कप किंवा कुठे तडा गेलेला कप असतो, अशा हे जे काचेच्या फुटलेल्या वस्तू आहेत तर असल्या ह्या बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि त्याचबरोबर काचेचे जे भांडे फुटलेले वगैरे आहेत, त्यांना तडा वगैरे गेलेले आहेत, अशा वस्तू आजच घराच्या बाहेर आपल्याला काढून टाकायच्या आहे. कारण काय होतं, या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. आपण म्हणतो की मी खूप सेवा करते, उपाय करते, पण त्याचा फायदा होत नाही. कारण का, ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टींमधून नकारात्मकता ही मोठ्या प्रमाणात आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे ह्या वस्तू आजच घराच्या बाहेर तुम्हाला काढायच्या आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या आगमनापूर्वी आपल्याला आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. जाळे जळमाटे, धूळ माती वगैरे व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचे आहे, जेणेकरून गणपती बाप्पांच्या आगमनाच्या दिवशी आपलं घर हे अगदी प्रफुल्लित आणि मनाने आपल्याला सुद्धा प्रसन्न वाटेल. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घराची काळजी घ्यायची आहे. त्याच नंतर आता पुढच्या वस्तू ज्या आहेत त्या म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये झाडू असतो. झाडू हा लक्ष्मीचं स्वरूप आपल्या घरामध्ये असतो, पण तेच जर झाडू खूप जुना झालेला आहे, खूप तरीही तुम्ही तो वापरताय तर असं करू नका. तो झाडू तुम्हाला घराच्या बाहेर काढायचा आहे आणि त्या अगोदर म्हणजे गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये येण्याच्या अगोदरच आपल्याला नवीन झाडूची आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये झाडं वगैरे असतात आणि जर ती झाडं सुकलेली वगैरे असेल आणि तशीच तुम्ही ती कुंडीमध्ये ठेवलेली असेल तर ती सुकलेली झाडं, त्यांची सुकलेली पानं वगैरे सर्व तुम्हाला गणपती बाप्पांना घराच्या मध्ये येण्याच्या अगोदरच तुम्हाला हे सर्व साफसफाई वगैरे करून घ्यायची आहे. कारण का, या वस्तूंमधनं, या गोष्टींमधनंच नकारात्मकता पसरत असते आणि गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण आगमन देणार आहोत त्यावेळेस आपलं घर हे अगदी प्रफुल्लित असायला पाहिजे. त्याच्यासाठीच आपल्याला गणपती बाप्पांच्या गणेश चतुर्थीच्या अगोदरच ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जर नॉनव्हेजची वगैरे भांडी असतील, नॉनव्हेज वगैरे घासत असतो तर त्याची जी घासणी वगैरे असते तर तीसुद्धा तुम्ही बदलायची आहे, नवीन घासणी तुम्हाला ठेवायची आहे. या अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी आपल्याला घरामध्ये करायची आहे.
बघा, एक वेळेस तुम्ही डेकोरेशन थोडंसं कमी केलं तरीही चालेल, पण ह्या वस्तू घरामध्ये ठेवणं हे खूप अशुभ असतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांच्या गणेश चतुर्थीच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदरच तुम्हाला हे सर्व कामं जी आहेत तर ती करून घ्यायची आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.